पिंपरी चिंचवडकर हो, धन्यवाद, लाख लाख धन्यवाद, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. त्याचं कारण असं आहे, पिंपरी चिंचवड शहर विकास आराखडा, ज्याला सुधारित विकास आराखडा महापालिकेने 2 महिन्यापूर्वी सादर केला होता, 60 दिवस त्याच्यावरती हरकती सूचनांसाठी मुदत होती. त्यासाठी पिंपरी चिंचवडच्या जागृत जनतेने जवळपास 50,000च्या पुढे, म्हणजे नेमकी फिगर सांगायची झाली तर 49,570 लेखी हरकती सूचना महापालिकेला दिलेल्या आहेत. रेकॉर्ड ब्रेक, पिंपरी चिंचवड शहरातला हा आतापर्यंतचा उच्चांक आहे. मला तर वाटतं राज्यातल्या एकाही शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती विकास आराखड्याबद्दल हरकती सूचना आतापर्यंत आलेल्या नाहीत. म्हणजे हा विकास आराखडा किती प्रचंड चुकीचा आहे त्याची ही पोचपावती आहे. म्हणून जन हो, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. नमस्कार, मी अविनाश शिलेकर, PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB मध्ये आपण या शहराच्या विकास आराखड्याबद्दल गेले 2 महिन्यापासून चर्चा करतोय. 14 मे 2025ला हा आराखडा वेबसाईटवरती नगररचना विभागाने म्हणजे महापालिका आयुक्तांनी तो जाहीर केला होता. 60 दिवसाची पुढची मुदतवाढ त्याच्यासाठी दिली होती की हरकती सूचना उपस्थित करा, याच्यामध्ये काय असेल तुम्हाला आक्षेपार्ह ते सांगा, सूचना असेल तर तुमच्या ते करा. सर्वांना त्यासाठी खुलं होतं, म्हणजे फक्त ज्याच्या जागा जाते त्यांनाच नाही, सगळ्यांसाठी खुलं होतं. याच्यामध्ये आम्ही या विषयावरती जवळपास 40 ते 50 व्हिडिओ तयार केले. कोणतं आरक्षण चुकीचं, कसं, काय वगैरे या संदर्भात माहिती दिली, हरकती सूचना कशा घ्याव्यात, काय घ्याव्यात याबद्दलही सांगितलं. जनजागृतीचं काम PCBने इतकं जबरदस्त केलं, आज त्याची पोच पावती मिळाली आहे. जवळपास 50,000 हरकती, 49,570 हरकती तिथे आलेल्या आहेत. याशिवाय ऑनलाईन ज्या आलेल्या हरकती आहेत, म्हणजे ईमेलने पाठवलेल्या, त्या जवळपास 5,000च्या आसपास असाव्यात. म्हणजे जवळपास 55,000 हरकती सूचना महापालिकेच्या सुधारित विकास आराखड्याबद्दल आल्या. म्हणून तुम्हाला जन हो सॅल्यूट. त्याचं कारणच तसं आहे. पुण्यामध्ये अशी काही घटना असतील तर तिथले जागरूक नागरिक तुटून पडतात आणि त्या संदर्भात हरकती सूचना किंवा इतर काही अर्ज विनंती देत असतात. पिंपरी चिंचवडमध्ये असं कधी होत नव्हतं, परंतु PCBंनी हे कॅम्पेन हातात घेतलं आणि या विषयावरती जनजागृती केली. लोकांनी ते व्हिडिओ अत्यंत बारकाईने ऐकले. कोणाकोणाच्या घरावर बुलडोजर चालणार आहे, कोणाकोणा शेतकऱ्यांच्या जागा आरक्षणामध्ये आहेत, सर्वे नंबर सहित आम्ही त्या संदर्भामध्ये तपशीलवार माहिती दिली व्हिडिओमध्ये. लोकांनी ती फार बारकाईने ऐकली, मनावर घेतली आणि त्याप्रमाणे हरकती सूचना, कायदेशीर प्रक्रिया जी आहे त्या पद्धतीने त्या फॉर्मॅटमध्ये हरकती सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की आज इतक्या मोठ्या प्रमाणावरती हरकती सूचना या विकास आराखड्यावरती आलेल्या आहेत. या विकास आराखड्यामध्ये प्रचंड चुका असल्याचं अमित गोरखे, भाजपचे आमदार विधान परिषदेचे, त्यांनी विधान परिषदेमध्ये लक्षवेधी मांडली, तिथे आवाज टाकला होता. त्यांनी सांगितलं होतं की आयुक्तांनी हव्यासापोटी या विकास आराखड्यामध्ये आरक्षण टाकलेली आहेत, हा विकास आराखडा रद्द करा.
दुसऱ्या भाजपच्या महिला आमदार अत्यंत प्रामाणिक उमाताई खापरे यांनी सुद्धा हा विकास आराखडा अत्यंत चुकीचा आहे, शाळेशेजारी चिंचवडमध्ये दफनभूमी अगदी धक्कादायक प्रकार आहे, त्यांनी अनेक प्रकरणं अशी उघड केली, त्यांनी सुद्धा सांगितलं हा विकास आराखडा रद्द केला पाहिजे. विधान परिषदेमध्ये 2 दिवसांनी लगेच या विषयावरती लक्षवेधी आली. भाजपचे तिसरे आमदार शंकरशेठ जगताप चिंचवडचे, त्यांनी सुद्धा या विकास आराखड्यामध्ये प्रचंड चुका आहेत, भूमिपुत्रांवर मोठा अन्याय झालेला आहे, सर्वसामान्य लोकांच्या घरावरून HCMTR railway दाखवलेली आहे, 5-1 हजार घर बाधित होतात, अनेक चुका झालेल्या आहेत, नको तिथे रस्ते टाकलेले आहेत, त्यांनी हा शास्त्रशुद्ध आराखडा नाही, हा रद्द करा म्हणून त्यांनी मागणी केली. भोसरीचे दमदार आमदार महेश दादा लांडगे त्यांनी सुद्धा या विषयावरती आवाज टाकला. शंकरशेठ जगताप यांच्याबरोबरच त्यांनी सुद्धा सांगितलं की या विकास आराखड्यामध्ये भूमिपुत्रांवरती फार मोठा अन्याय होतो आहे. म्हणजे विधान परिषद, विधानसभा दोन्ही ठिकाणी ह्या विकास आराखड्याला तिथे त्यांनी थोडक्यात प्रश्न मांडला. या विषयावरती उदय सामंत जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी सांगितलं जनतेवरती अन्याय होणार नाही, आराखड्यामध्ये ज्या चुका असेल त्या दुरुस्त करू, परंतु आता हा विकास आराखडा यांना रद्द करावा लागेल, कारण जनतेचं मत हे फार महत्वाचं असतं आणि या जनतेचं मत, जनता किती जागृत आहे, जनता किती बारीक विचार करते त्याचं हे प्रत्यंतर आहे की आज जवळपास 49,570 हरकती आणि अजून ऑनलाईनच्या त्याच्यामध्ये 5-1 हजार झाला तर 55-55 हजाराच्या आसपास हरकती आलेल्या आहेत. PMRDAचा आराखडा 800 चौरस किलोमीटरच्या परिघाचा होता, क्षेत्राचा होता, 60,000 हरकती आल्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अत्यंत सजग, संवेदनशील, प्रामाणिक मुख्यमंत्री, त्यांना लक्षात आलं की याच्यामध्ये गोलमाल आहे, त्यांनी तो आराखडा रद्द केला. आता फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही या विषयावरती बोललं पाहिजे. या विकास आराखड्याबद्दल जर इतक्या मोठ्या प्रमाणावरती हरकती आल्या असतील तर नक्कीच ह्या आराखड्यात काहीतरी गडबड आहे, घोटाळा आहे, भ्रष्टाचार झाला आहे, तुम्हाला याचा गांभीर्याने विचार करावाच लागेल. याची पुढची प्रोसेस असते की 2-3 महिन्यामध्ये याची हरकती सूचनांची सुनावणी त्या समितीसमोर होईल, समिती नियुक्ती केली जाईल आणि त्याच्यानंतर त्याचा अहवाल शासनाकडे जाईल वगैरे वगैरे, ही पुढची प्रोसेस आहे. मुळात या विकास आराखड्यामध्ये गडबड काय झाली त्याबद्दल बोलायला पाहिजे आणि त्या मी कायम सांगत आलो, ते लोकांना पटलं आहे, सत्य पटलं आहे. आम्ही कुठलीही असत्य कथा कथन केलेली नाही. कुठलीही आतापर्यंत जनतेने या विषयावरती मोर्चे आंदोलनं केली, त्या मोर्चे आंदोलनाची काही राजकीय मंडळींनी थट्टा केली, परंतु त्या ज्याचं जळतं त्याला कळतं, ज्याच्या घरावरती नांगर फिरणार आहे त्या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. रुपीनगरमध्ये एक महिला या विषयावरती रडतानाचा आम्ही जो व्हिडिओ टाकला होता, जवळजवळ 6-7 लाख लोकांनी त्याला पसंती दाखवली, परंतु एका राजकीय नेत्याच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती छद्मीपणे त्याला ट्रोल करण्यासाठी तो व्हिडिओ दुसरा तयार केला होता. म्हणजे अशी काही मंडळी असू दे, काही हरकत नाही, परंतु हा मूळचा जो विकास आराखडा आहे याच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं जाणून घ्यायचं आहे, प्रशासनाने याच्यामध्ये हेराफेरी फार मोठ्या प्रमाणात केली आहे. त्याचं कारण 2019 पासून हा आराखडा तयार करायला घेतला होता. 22-23 पर्यंत तो पूर्ण झाला. राज्याचे जे नगररचना उपसंचालक त्यासाठी खास नियुक्ती केले होते विजय शेंडे, अत्यंत तज्ज्ञ माणूस, आतापर्यंत जवळजवळ 10-15 देश विदेशात फिरून आला आणि त्या माणसाने, त्या अधिकाऱ्याने, ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी अभ्यासपूर्वक हा विकास आराखडा पहिल्यांदा असा तयार केला की राज्याचे नगररचना संचालक जे अविनाश पाटील त्यांनी त्यांच्या जाहीर मीटिंगमध्ये, त्यांच्या विभागाच्या जाहीर मीटिंगमध्ये सांगितलं, हा one of the best development plan आहे. राज्यामध्ये एकाही शहराचा इतका सुंदर प्लॅन तयार केला नाही, अशा प्रकारचा विकास आराखडा हा पिंपरी चिंचवडचा आता झालेला आहे, असं त्यांनी शिफारस केली होती. मित्र, सांगायला अत्यंत वाईट वाटतं की तो विकास आराखडा विजय शेंडे यांनी 7 मार्च 2024 रोजी महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे टेबल केला, त्यांच्या हातात सुपूर्द केला, त्याची सही घेतली आणि 9 मार्च 2024लाच तो प्रसिद्ध व्हायला पाहिजे होता, म्हणजे वर्षापूर्वी. परंतु या महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी तो आराखडा त्यात काही त्रुटी आहेत असं सांगून त्यांच्या ताब्यात ठेवला, त्यांच्या कस्टडीत ठेवला. तो विकास आराखडा यांनी प्रसिद्धीला दिला नाही. हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. या संदर्भामध्ये इथले नगररचना संचालक, उपसंचालक जे आहेत प्रसाद गायकवाड यांना आम्ही विचारलं, मी स्वतः विचारलं होतं, तेवढे आम्ही तो स्क्रॅप केला, तो दिलाच नाही. आता जो विकास आराखडा जनतेपुढे जाहीर केलेला आहे तो खरा अधिकृत आहे. त्यांनी काय केलं, जो जुना विकास आराखडा होता त्याची कॉपी पेस्ट मारली. वर्षभरामध्येही जिथे जिथे आरक्षण टाकलेले आहेत त्या आरक्षणाच्या मालकांना बोलावलं, त्यांच्याकडून काय मांडवली केली माहीत नाही. त्याचा परिणाम असा झाला, बिल्डरची सगळी आरक्षणं ह्याच्यातून वगळली. हे आम्ही म्हणतो असं नाही, ते सगळे कागद पेपर बोलतायत. भाजपचे माजी महापौर नितीन काळजे अप्पा त्यांनी जाहीर भाषणामध्ये चरोलीकरांच्या मीटिंगमध्ये सांगितलं, बिल्डरची आरक्षणं कशी काय सुटली आणि शेतकऱ्यांच्याच जागांवरती आरक्षणं कशी पडली, हे उत्तर आहे त्याचं. सांगवीमध्ये 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये 4 दफनभूमी आहेत. इंद्रायणीनगर त्या परिसरामध्ये 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये 4 पोलीस स्टेशन आहेत. वडमुखवाडवी, आपलं डुरुगाव आणि मोशी दोघांच्या बॉर्डरवरती 2 नाट्यगृह आहेत. <laughs> म्हणजे हे सगळं एकूण त्या विकास आराखड्याची सगळी तपशीलवार माहिती मी तुम्हाला दिलीच आहे, पण हे सगळं लोकांना पटलेलं नाहीये. प्रशासनाचा, प्रशासकीय राजवटीमधला हा जो कारभार आहे हा किती चुकीचा आहे त्याची ही चोख पावती, पोच पावती ही आहे. आयुक्त महाशय सांगतात की माझा याच्याशी संबंध नाही, संबंध नाही. मग वर्षापूर्वी 9 मार्च 2024 रोजी तुम्ही हा आराखडा प्रसिद्ध का नाही केला, याचं उत्तर तुमच्याकडून द्या. आणि तुमच्यामध्ये जर खोट नसेल, तुम्ही जर खोटं बोलत नसाल तर 7 मार्च 2024 रोजीचा विजय शेंडे यांनी सादर केलेला विकास आराखडा, त्याचे नकाशे तुम्ही पालिकेच्या वेबसाईटवर जाहीर करा, म्हणजे समजेल की तुम्ही खरं बोलताय खोटं बोलताय. म्हणजे महापालिका आयुक्त स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतायत, पण ते याच्यातून आता ते वाचू शकत नाहीत. लोकमतने या संदर्भामध्ये आज फार सुंदर म्हणजे कुठे कुठे काय काय रेड झोन, हरित पट्टे, शेती, टेकड्या, उद्योग, 550 नाही 650 हेक्टर औद्योगिक क्षेत्र या महाबदरांनी कमी केलेलं आहे. या शहराची ओळख औद्योगिक शहर म्हणून, कारखानदारी शहर म्हणून 650 हेक्टरचं क्षेत्र कमी केलेलं आहे. म्हणजे 650 हेक्टरवरची कारखानदारी इथली संपुष्टात आणणार आहे ते. म्हणजे इथला रोजगार गेला, इथली उलाढाल गेली. इतकंच नाही तर महापालिकेला इंडस्ट्रियल टू रेसिडेन्स असं कन्व्हर्जन करताना जे जवळपास 2000 कोटी रुपयांचे प्रीमियम आणि जागा मिळणार होती ती सुद्धा गेली. पूर रेषेमध्ये सुद्धा यांनी ज्या पद्धतीने जमिनीची हेराफेरी केली त्याच्यामध्ये सुद्धा पालिकेच्या जवळ 2,500-3,000 कोटी रुपयाचं नुकसान होणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती पालिकेला खड्ड्यात घालणारा हा विकास आराखडा आहे, म्हणून तो रद्द झाला पाहिजे. आणि जनतेने त्याच्यावरती ही मोहर उठवलेली आहे. 55,000 हरकती सगळ्या टोटल ऑनलाईन आणि ह्या तुमच्या जे हार्ड कॉपी दिलेल्या आहेत त्याच्या 55,000 हरकत दिल्यात. आता आयुक्त साहेब तुम्ही याच्यावरती खुलासा करायला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे, येत्या महापालिका निवडणुकीमध्ये हा प्रचाराचा 100% मुद्दा होणार. ह्याच्यावरती सगळे विरोधी पक्ष टपून आहेत, त्यांनी सगळा माल मसाला गोळा केलेला आहे. जर भाजपला इथे पुन्हा सत्ता पाहिजे असेल तर हा विकास आराखडा तुम्हाला रद्द करावाच लागेल, स्थगित नाही, रद्द करावाच लागेल. अन्यथा इथल्या जनतेला त्यातलं बरं वाईट कळतं, भाजपला त्याचे परिणाम भोगावे लागतील. हे खास जनतेसाठी सांगतोय, राजकारणाचा याचा काडीचाही संबंध नाही. आणि फडणवीस साहेब हे नगररचना ओव्हरऑल संपूर्ण संपूर्ण शहराचं जे राजकारण आहे, राज्याच्या शहरी भागाचं राजकारण, त्याच्या बाबतीत फडणवीस साहेब हे माहीर आहेत, तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी सांगितलेला शब्द हा 100% ते खरा करतात. पिंपरी चिंचवड हे त्यांचंच अपत्य आहे. गेल्या 7-8 त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये पिंपरी चिंचवडला इथं पोलीस आयुक्तालय आलंय, न्यायालय आलंय. त्यांनी जे या शहराला भरभरून दिलंय, जे यापूर्वीच्या राज्यकर्त्यांनी दिलं नाही, या शहराला एक राज्यसभा खासदार दिला, या शहराला 2 विधान परिषद दिल्यात, 3 महामंडळ दिलेली आहेत, फडणवीस साहेबांनी भरभरून दिलेला आहे. परंतु या विकास आराखड्यामुळे तुमच्या सत्तेला इथं नख लागू शकतं, म्हणून हा विकास आराखडा तुम्हाला रद्द करावा लागेल. एवढंच मी बोलतो. जनहो, तुम्ही या विषयावरती तुम्हाला काय वाटतं ते जरूर बोला. धन्यवाद.